ही माती लाल, हा भाळी गुलाल. ही माती लाल, हा भाळी गुलाल. काय पाहुण हाय का खुशाल? ही माती लाल, हा भाळी गुलाल. काय पाहुण हाय का खुशाल? माणुसकीची ओल काळजातले बोल. ही माणुसकीची ओल काळजातले बोल. हा नाद खुळा लावी लळा, किती बी जावा तू. कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर.
कोल्हापूर, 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 माझं कोल्हापूर.
ही देवीची ओटी, ही सासन काठी, हा मिरचीचा ठसका, हा रशाचा भुरका, हा तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, हा गुळमाट चा, ही फुटबॉलची किक, वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा हा गाव.
आणि याच वेळी महाराष्ट्रामध्ये नजर लागली होती. महाराष्ट्राला हौशी असणारा शेतकरी कुणाचा नजर लागली होती. देवळाची देवळं लुटली जात होती, आया भगिनींची आबरू लुटली जात होती. काय करावं कळत नव्हतं. मंदिरावरचा कळस संपला होता. महाराष्ट्राच्या मातीमध्ये कुठेतरी शिवनेरीला जाग येण्याची गरज होती आणि जिजाऊच्या पोटी आणि तोच छत्रपती शिवरायांची गरज वाटत होती आणि शिवाई प्रसन्न झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज लगेच या मातीमध्ये पदार्पण झाले. याच मातीमध्ये कुठेतरी महाराष्ट्राला तेवत होतं.
शपथ घेतो आहोत की या देशी आम्ही स्वराज्य निर्माण करू. या देशी राज्य व्हावे तो श्रींची इच्छा. बोला हर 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 हर.
स्वराज्य स्थाप छत्रपतीन आमचं दी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
हरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू.
पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू.
संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी.
संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी.
आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी.
आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी.
विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा.
विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा.
तुकोबांचा मुक्ताईचा.
विठ्ठल विठ्ठल, ए दादा. इकडे इकडे टाक, तुम्ही तिकडे टाक.
थांबा की, हलवू नका मध्ये मध्ये.
हे सगळं आलं पाहिजे, सगळं आलं पाहिजे. आडवा करा, आडवा.
मंडळी, कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघाचा सुंदर असा कार्यक्रम झाला आणि ही संपूर्ण कार्यक्रम मंडळी तुम्ही लाईव्ह पाहताय व्हिडिओमध्ये. यांनी फार सुंदररित्या सगळ्यांचा सत्कार करणं फार अवघड होतं, म्हणून हा लाईव्ह व्हिडिओ पाहताय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, महालक्ष्मी आईचा, महालक्ष्मी आईचा. मंडळी, तुम्हा सर्वांच्या वतीनं देवी देव ज्योतिबा आणि महालक्ष्मीला आपण सगळेजण साकडं घालतोय. होय का समर्था म्हणायचं, गाराणं चालू करतोय. आज जो सगळा कार्यक्रम केला तो, आज जो सगळा कार्यक्रम केला तो सगळा मान्य करून घे ज्योतिबाच्या नावानं. आणि महालक्ष्मी, काही चुकी झाली असेल तर. हां, धन्यवाद. चला, thank you. परत फोटो मारतो होता मग.